श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रक्षाबंधन आणि उद्या श्रावणी सोमवारसुद्धा आहे आणि श्रावण महिन्याची पौर्णिमासुद्धा उद्या आहे. अतिशय दुर्मिळ असा सुवर्णयोग उद्याच्या दिवशी जुळून येत आहे. त्यामुळे उद्या आपल्याला श्रावणी पौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त तसेच श्रावणी सोमवारानिमित्त आंब्याच्या पानाचे काही प्रभावी उपाय करायचे आहेत, ज्यामुळे आपले नशीब जे आहे तर ते चमकेल, आपली प्रगती होईल, आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत तर ती महादेवांच्या कृपेने नष्ट होईल. तर हा उपाय जो आहे तर तो कसा करायचा, कधी करायचा, कोणी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पौर्णिमा म्हटलं की या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती जागृत स्वरूपामध्ये असते आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. आणि उद्या योगायोग म्हणजे श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे, त्यामुळे आपल्याला महादेवांची सुद्धा पूजा करायची आहे. माता पार्वती आणि महादेव यांची विधिवत पूजा करायची आहे. तसेच लक्ष्मी आणि विष्णू यांची सुद्धा उद्याच्या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आणि हा अकरा पानांचा जो उपाय आहे, आंब्याच्या अकरा पानांचा उपाय, तर हा उपाय सुद्धा उद्या करायचा आहे, जो आपल्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन येईल. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याचं झाड जे आहे तर ते शुभ मानलं जातं. ज्याप्रमाणे पिंपळ वृक्ष असेल, उंबराचं झाड, वडाचं झाड, बेलाचं झाड, तर याला धार्मिक महत्त्व आहे. तर त्याचप्रमाणे आंब्याचे झाड हे सुद्धा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. आंब्याच्या पानाचे वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी हे उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावी ठरतात. बघा, जेव्हा आपण मुहूर्तमेढ रोवतो कोणत्याही गोष्टीची, जर घरामध्ये लग्न जमलं आणि त्याची जेव्हा मुहूर्तमेढ रोवली जाते तर त्यावेळेला आपण आंब्याच्या ढाळीचा वापर करतो. कलशावरती सुद्धा आपण आंब्याच्या पानांचा वापर करतो. होम हवन करताना त्यामध्ये सुद्धा आंब्याचं लाकूड वापरलं जातं. जेव्हा आपण नवीन वास्तू उभी करतो, नवीन इमारत बांधतो, त्यामध्ये सुद्धा आंब्याची ढाळी बांधतो किंवा त्या घराला आपण बघा वास्तुशांतीच्या वेळेला आंब्याचं तोरण सुद्धा बांधत असतो. तर एवढं महत्त्व या आंब्याच्या पानांना दिलं गेलेलं आहे. आता काय करायचं तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल असेल तर चार थेंब गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. आणि अर्धा कापूर जो आहे तर तो सुद्धा बारीक करून त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे, ज्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन आणि शरीर जे आहे तर ते शुद्ध आणि पवित्र होते. यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे आटोपायची आहे. तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे.
ओल्या कुंकवानं किंवा ओल्या हळदीनं हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी तुम्ही लक्ष्मीची पावले काढायची आहेत आणि उंबरठ्याची आणि मुख्य दरवाजाची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर काय करायचं आहे, अकरा आंब्याची चांगली पाने घ्यायची आहेत. पाने किडलेली तुटलेली नसावीत. देठासह अखंड पाने तुम्हाला घ्यायची आहेत. एका तामणामध्ये घ्या, देवघरासमोर आसन घेऊन बसा आणि यानंतर या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे किंवा तुम्ही हळदी कुंकू एकत्र करा आणि त्याने स्वस्तिक चिन्ह काढा. आता या अकराच्या अकरा पानावरती तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता किंवा आठ पानावरती स्वस्तिक चिन्ह काढा. एका पानावरती कलशाचं चित्र काढायचं आहे आणि उरलेल्या दोन पानांपैकी एकावरती शुभ आणि एकावरती लाभ तर असं लिहायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये चार बिंदू द्यायचे आहेत. दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहेत. ह्या रेषा काढताना नेहमी खालून वर तर अशा पद्धतीने काढायच्या आहेत, कारण या ज्या रेषा असतात तर त्या आपल्या घराची प्रगती दाखवतात आणि त्या नेहमी खालून वरच्या दिशेने तर अशाच काढायच्या आहेत. तर असं प्रॉपर स्वस्तिक आपल्याला या आंब्याच्या पानांवरती काढायचं आहे. तर अशा प्रकारे अकरा पानांवरती हे स्वस्तिक चिन्ह काढून झाल्यानंतर आपल्याला एक रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे, जो कलाव्याचा धागा आपण हातामध्ये बांधतो तर तो धागा घ्यायचा आहे. तो धागा नसेल तर तुम्ही लाल धागा घ्या, तो सुद्धा नसेल तर पिवळा धागा घ्या आणि जर तुमच्याकडे कोणताच धागा नसेल तर पांढरा धागा घ्या आणि त्याला हळदी कुंकू लावून घ्या. ओल्या हळदी कुंकवाने तो आपल्याला लाल पिवळा करून घ्यायचा आहे आणि या अकरा पानांचा आपल्याला काय बनवायचं आहे तर तोरण बनवायचं आहे. आता जर तुम्ही कलशाचं चित्र त्या पानावरती काढलेलं असेल, शुभ लाभ लिहिलेलं असेल तर एका बाजूला अगोदर चार पाने लावायची, त्यानंतर तुम्हाला शुभचं पान लावायचं आहे, त्यानंतर कलशाचं, त्यानंतर लाभचं आणि त्यानंतर उरलेली स्वस्तिक चिन्ह काढलेली चार पाने. तर अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी कलश येईल, एका बाजूला शुभ येईल, एका बाजूला लाभ येईल आणि दोन्हीही बाजूला बरोबर चार चार स्वस्तिकची पाने येतील. तर अशा पद्धतीने हे स्वस्त तोरण जे आहे तर ते आपल्याला तयार करायचं आहे आणि हे तोरण जे आहे तर ते आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे, ज्यामुळे सर्व जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होईल, नजर दोष वाईट बाधा ज्या आहेत तर त्या यामुळे नष्ट होतील. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यातूनच घरामध्ये जी काही सकारात्मकता असेल किंवा नकारात्मकता असेल तर ती येत असते. त्यामुळे जी काही नकारात्मकता येणार आहे तर ती मुख्य दरवाजामध्येच नष्ट होईल आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होईल. म्हणूनच हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. दोन ते तीन दिवस हे तोरण असंच राहू द्यायचं आहे आणि जेव्हा हे तोरण सुकेल, कारण आंब्याची जी पाने आहेत तर ती बऱ्याच दिवस टवटवीत राहतात, जेव्हा हे तोरण सुकेल तर त्यावेळेला तुम्हाला ते काढून टाकायचं आहे. सुकलेलं तोरण ठेवायचं नाही, कारण यामुळे सुद्धा नकारात्मकता वाढते. तोरण काढल्यावर एखाद्या झाडाखाली खड्डा काढून त्यामध्ये आपल्याला हे जे तोरण आहे तर ते गाडून टाकायचं आहे. झाडाखाली त्याचं विसर्जन करायचं आहे, कारण वाहत्या पाण्यामध्ये जर आपण हे टाकलं तर पाण्याचं प्रदूषण होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारे आंब्याच्या पानांचा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपलं नशीब जे आहे तर ते पलटेल, आपली प्रगती होईल, घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होईल आणि आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. तसेच तुम्ही दुसरा एक उपाय करू शकता. उद्या योगायोगाने श्रावणी सोमवार सुद्धा आहे, श्रावण सुरू आहे सध्या, तर अकरा आंब्याची पाने घ्या, ती व्यवस्थित घ्या आणि त्या पानांना आपल्याला मध लावायचा आहे आणि ही पाने जी आहेत तर ती आपल्याला काय करायचं आहे तर शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आता ती अर्पण करण्या अगोदर ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान आहे, जलधारीच्या मध्यभागी अशोक सुंदरीचं स्थान आहे, तर त्या ठिकाणी या पानांचा स्पर्श करायचा आहे आणि यामुळे काय होणार आहे तर आपल्या व्यवसायामध्ये भरभराट होणार आहे, आपल्या घरामध्ये बरकत येणार आहे, सुखसमृद्धी येणार आहे. तर अशोक सुंदरीच्या स्थानावरती मध लावलेल्या अकरा आंब्याच्या पानांचा स्पर्श करून ही पाने जी आहेत तर ती शिवलिंगावरती जर आपण अर्पण केली तर याचे सुद्धा आपल्याला फळ जे आहे तर ते महादेव निश्चितपणे देत असतात. त्यामुळे दोन्हीच्या दोन्ही उपाय आपण करू शकतो किंवा दोन्हीपैकी एक जरी तुम्ही आंब्याच्या पानांचा उपाय केला तरीही चालेल.